त्यांच्याकडे बघा ना, आम्हाला बघू नाही वाटत पण त्यांच्याकडं.
मालेगावच्या डोंगराळे गावात चिमुकलीसोबत घडलेल्या घटनेतील एक एक गोष्टी समोर येत आहेत. या प्रकरणाची एक बाजू अशी सांगितली गेली की आरोपी विजय खैरनार आणि त्या चिमुकलीच्या वडिलांमध्ये काही दिवसांपूर्वी वाद झाला होता आणि त्यातूनच सुडाच्या भावनेतून हे कृत्य केलं गेलं. पण आता या प्रकरणातील आणखीन एक बाजू समोर आली. आरोपी विजय खैरनार हा बांधकाम मजूर होता, जो रोजंदारीने कामाला जायचा. त्याला आई वडील नव्हते, त्यामुळे माणुसकीच्या भावनेतून चिमुकलीच्या घरातूनच त्याला जेवणही दिलं जात होतं. चिमुकलीची आजी ही आरोपीला जेवण देत असे आणि त्याचा सांभाळही या कुटुंबाकडून केला जात होता. आरोपीचंही चिमुकल्याच्या घरी येणं जाणं असायचं, त्यामुळे हा व्यक्ती पुढे जाऊन इतका निर्दयी होईल आणि हे नराधमी कृत्य करेल असा विचारही कोणी केला नव्हता. डोंगराळे गाव हे तसं छोटं असल्यामुळे लोक बऱ्यापैकी एकमेकांना ओळखतही होते. त्यामुळे घराच्या बाजूलाच राहणाऱ्या आणि नेहमीच येणं जाणं असलेल्या व्यक्तीनेच हे घाणेरडं कृत्य करावं, यामुळे माणुसकीवरून विश्वास उडाल्याचं गावकरी म्हणतात. चिमुकलीच्या आईने तर भांडणही नव्हतं असं सांगितलंय.
माझ्या साडेतीन वर्ष मुलींवर बलात्कार झाला. आम्ही गेलो होतो त्याच्या घरी, तो म्हणे मी कॅडबरी खाऊ घालली आणि दुसऱ्या दुकानावर सोडलं म्हणे. अ- घरी आला आणि परत म्हणाला तो फोटो टाका म्हणे.
तुम्ही जो न्याय कराल तो. काहीच वाद विवाद काहीच नव्हता.
नाही, काहीच नव्हता.
गल्लीतलाच पोरगा होता, त्याला आमच्या समोर आणा. आम्ही आम्ही त्याला इथं जाळू.
माझी मुलगी खेळत होती वाळूवरती.
एवढं छोटस लेकरू त्याच्या पोटात कळलं नाही.
या प्रकरणात आणखीन एक माहिती समोर आली आहे. चिमुकली ज्या परिसरात राहते त्या गल्लीच्या चौकात दोन सीसीटीव्ही कॅमेरेही बसवलेले होते, मात्र ते काही दिवसांपासून बंद असल्याचं गावकरी सांगतात. हेच सीसीटीव्ही कॅमेरे सुरू असते तर कदाचित आरोपीला हे घृणास्पद कृत्य करण्याचं धाडसही झालं नसतं अशी भावना लोकांमध्ये आहे. त्यामुळे या चिमुकलीचा जीव वाचला असता असं देखील बोललं जात आहे. या घटनेने गावात मोठा धक्का बसला असून ग्रामस्थ प्रचंड भेदरलेल्या स्थितीत आहेत. गेल्या काही दिवसांपासून शाळेतील विद्यार्थी पटसंख्येवरही परिणाम झाला, तर राजकीय नेत्यांची गावात रीघ लागल्याने गावाला पोलिसी छावणीचं स्वरूप आलंय. गावातील महिला मुलींमध्ये भीतीचं वातावरण आहे. शाळेत जाण्याची वेळ आली की मुली घाबरून जात असल्याचं पालक सांगतात. परिणामी गेल्या चार दिवसांपासून शाळेत विद्यार्थी गेलेले नाहीयेत. घटनेनंतर गावात मोठ्या प्रमाणावर पोलीस तैनात असून निषेध मोर्चे निघत आहेत. संपूर्ण गाव शोकसागरात बुडालेलं असून या घटनेच्या तीव्रतेने गावकऱ्यांच्या मनावरही खोल घाव बसला आहे. सामाजिक नात्यांनी घट्ट बांधलेल्या या गावात सुरुवातीचे तीन दिवस अनेक घरात चूलही पेटली नाही, अन्न गोड लागेनासं झालं आहे अशी भावना संतप्त गावकरी महिलांनी बोलून दाखवलेली आहे. आपल्यातीलच एका चिमुकलीवर एवढे अमानुष कृत्य झालं ही गोष्ट गावकऱ्यांना अस्वस्थ करते. डोंगराळे हे गाव मालेगाव शहरापासून तब्बल तीस किलोमीटर अंतरावर असून आसपास कुठलीही पोलीस चौकी नाही, त्यामुळे इथे कायद्याचा वचक नाही असंच दिसून येत आहे आणि त्यातूनच गावकऱ्यांमध्येही हे भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे या भागामध्ये तात्काळ पोलीस चौकी उभारण्यात येणार असल्याची घोषणा गिरीश महाजन यांनी केली आहे. हे लवकर घडावं अशीच अपेक्षा गावकरी करतायत. सोळा नोव्हेंबरला घडलेल्या या घटनेचे महाराष्ट्रभरात तीव्र पडसाद उमटलेत. आरोपीला कोर्टात आणणार हे कळल्यानंतर मोठी गर्दीही कोर्टाबाहेर जमली होती. आंदोलकांनी कोर्टात घुसण्याचाही प्रयत्न केला, त्यामुळे आरोपीला कोर्टातही आणलं गेलं नाही. आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहे. त्यामुळे या एकूणच घटनेतून महाराष्ट्रभरात किती आक्रोश आहे हे देखील दिसून येत आहे. एक चिमुकली जिचं वय साडेतीन वर्ष आहे तिच्यावर अशा पद्धतीने अत्याचार करणं आणि तिला ठेचून मारणं ही गोष्टच मुळात महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील जनतेला पटलेली नाही आणि त्यातूनच हा आक्रोश दिसून येतोय. आता आरोपीला शिक्षा कधी होते, कोर्टात काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण ज्या व्यक्तीचा सांभाळ ज्या कुटुंबाने केला त्याच कुटुंबातील एका चिमुकलीला अशा पद्धतीने एक नराधम उचलून घेऊन जातो आणि अत्याचार करतो, यातून पुन्हा एकदा कायद्याचा प्रश्न महाराष्ट्रात पुढे आलेला आहे. एकूणच या घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.